नमस्कार प्रेक्षक, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
तर प्रेक्षक हो, आज आहे 27 मार्च आणि 27 मार्च म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री पायल वरठे आणि लाडका अभिनेता अविनाश जाधव या दोघांचा या जन्मदिवस आहे. या दोघांनाही आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जन्मदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पायल वरठे आणि अविनाश जाधव यांना जर आपण पाहिलं तर अनेक गाण्यांमध्ये ही जोडी आपल्याला पाहायला मिळाले. त्यांचे काही टॉप सॉन्ग आपण पाहणार आहोत किंवा त्यांच्या जोडीचा त्या गाण्यांमध्ये आपण विचार करणार आहोत. पहिलं सॉन्ग जर आपण पाहिलं तर लाल साडी हे जे गाणं आहे, निर्माता विकास जाधव आहेत. 5.5 लाख आतापर्यंत व्ह्यू त्या गाण्याला आहेत. अविनाश आणि पायल ही जोडी. डायरेक्शन या गाण्याचं नील साबले यांनी केलेलं आहे. लिरिक्स ज्या आहेत त्या यतीन वाढान याच्या आहेत आणि गायक यतीन वाढान आणि धनश्री पाटील यांचा आवाज आहे. म्युझिक जर आपण पाहिली तर ती RK किंगची आहे. को स्टारच्या भूमिकेमध्ये मी देखील या गाण्यामध्ये आहे. सिनेमॅटोग्राफी जयेश कदम JKचे आहे. ड्रोन प्रथमेश कदम PK आणि कलरिस्ट भाई दुपारे. त्यासोबत या गाण्याचे डान्सर जर आपण पाहिले तर अनिल मौले, अनमोल रतन, वसंत वाघ, मनीष कांबेरा, अतुल बांबरे, श्रुती गोलिम, भूमिका, रुपाली आणि धनश्री जाधव अशा पद्धतीनं हे लाल साडी त्या दोघांचं सॉन्ग आहे. नंबर क्रमांक 2वर आपण हे विचार केला तर उडदाची डाल अतिशय फेमस असं गाणं आहे, ज्या गाण्यानं पायल वरठेला एक वेगळी ओळख दिली. 68 लाख 6 मिलियन आतापर्यंत हे गाणं गेलेलं आहे. अविनाश पायल ही जोडी. स्टोरी डायरेक्शन या गाण्याचं हेमंत माडा यांनी केलेलं आहे. गीतकार देखील हेमंत माडा आहेत आणि लिरिक्स देखील हेमंत माडा यांच्याच आहेत. गायक हेमंत माडा स्वतः आणि संजना रावते यांचा आवाज आहे. तर संगीतकार कौशिक वाडे आणि शूट आणि एडिटिंग या गाण्याचं जयेश कदम यांनी केलेलं आहे. नंबर क्रमांक पुढचा 3चा विचार केला तर तुरेवालं अगदी अलीकडे चाललेलं हे गाणं 63 लाख, ज्याच्यामध्ये अविनाश जाधव आणि पायल वरठे, त्यासोबत आणखी काही कलाकार देखील आहेत. या गाण्याच्या लिरिक्स जर आपण पाहिलं तर भरत गवळीच्या आहेत. निर्माता अंकुश झिरवा, दिग्दर्शक दर्शना झिरवा, गायक रोशन रावते, संजना रावते, म्युझिक RK king आणि शूट आणि एडिट अरबी राऊत आणि अनिल राऊत यांनी केलेलं आहे. पुढचं जर आपण विचार केला अविनाश आणि पायलचं पुढचं सॉन्ग आहे वेडा झालो तुझ्या प्रेमामध्ये, वेडा झालो तुझ्या प्रेमात. अविनाश पायल 2.2 लाख व्ह्यू त्या गाण्याला आतापर्यंत आहेत. निर्माता केवल घरत, लिरिक्स संकेत दिवे केवल घरत, गायक केवल घरत आणि काजल रावत्या, म्युझिक अक्षय आणि बबलू पाटील, शूट जे केलेलं आहे ते संकेत दिवे आणि एडिटिंग केलेले आहे ते करण राऊत यांनी केलेले आहे. तसेच डान्सरची भूमिका याच्यामध्ये मयूर कांबेरा, मनीष कांबेरा आणि नीलम डान्स ग्रुप यांनी बजावलेली आहे. पुढचं सॉन्ग जर आपण पाहिलं तर ते सॉन्ग म्हणजेच लाचकोडी. या गाण्याला देखील 2.2 लाख व्ह्यू आतापर्यंत मिळालेले आहेत. अविनाश जाधव, पायल वरठे ही जोडी आहे. आणि कन्सेप्ट जर आपण पाहिलं तर Rajju Jadhav, story Jayesh Kadam JK, direction Avinash Jadhav, lyrics Yatin Wadhan, गायक यतीन वाढान, संजना रावते, म्युझिक कौशिक वाडे, शूट आणि एडिट जयेश कदम आणि डान्सर प्राची भुतकडे आणि अस्मिता मोर. त्यासोबत जर आपण पाहिलं तर पुढची जर त्यांची आणखी सॉन्ग पाहायची झाली तर आम्ही शेतकरी या गाण्याला देखील 1.3 लाख व्ह्यू आतापर्यंत मिळालेले आहेत. सजव ग लग्नाचा मांडव या गाण्याला देखील आतापर्यंत 2.2 लाख व्ह्यू मिळालेले आहेत. दिला धमाल या गाण्याला देखील आतापर्यंत 1.3 लाख प्रेक्षकांची पसंती आहे. काले निले पाण्यात कमल लाल जे 3 मिलियन 38 लाख आतापर्यंत ते गाणं गेलेलं आहे. आणि लग्नात नाचा या नीन 6.1 लाख व्ह्यू आतापर्यंत मिळालेले आहेत. तर आज जन्मदिवस होता आणि अविनाश आणि पायल दोघांनाही आपल्या चॅनलच्या माध्यमातून जन्मदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर यांच्या आणखी खूप काही हिट सॉन्ग आहेत, मात्र यूट्यूबला आज मी दोघांच्या बर्थडे स्पेशल व्हिडिओ बनवायचा होता आणि त्याच्यामुळे दोघांचं नाव टाकून जी गाणी सर्च केली ती गाणी तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेली आहेत. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.